नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
आज दिनांक 27/12/2024 रोजी जळगाव तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांनी एकत्रित येत तालुका कृषी अधिकारी कार्यालय जळगाव जामोद येथे पीक विम्याच्या मागणीसाठी धडक दिली आणि त्यामध्ये 2023 या मागील वर्षी जळगाव तालुक्यामध्ये निसर्गाच्या लहरीपणामुळे सतत पाऊस पडल्याने आणि इतर नैसर्गिक आपत्तीमुळे सोयाबीन कापूस पिकाचं खूपच मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आणि यामध्ये पिकाचं नुकसान होऊन देखील अनेक शेतकरी पीक विमा मिळण्यापासून अजूनही वंचित आहेत. पीक विम्यापासून वंचित असलेल्या शेतकऱ्यांनी पीक विमा मिळावा यासाठी अनेक वेळा रस्त्यावर उतरून आपल्या नुकसानीच्या भावना लोकशाहीच्या मार्गानं आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला आणि पीक विमा कंपनीला सांगितल्या होत्या. परंतु आता पीक विमा कंपनीने सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा केलेला नाही. तसेच मागील वर्षी रब्बी पिकाचे सुद्धा भयंकर नुकसान झाले होते. यामध्ये अनेक शेतकरी पीक विम्यासाठी पात्र असताना त्यांना पीक विमा मिळालेला नाही. परंतु पीक विमा कंपनी प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या भूमिका घेत वेगवेगळे निकष काढून शेतकऱ्यांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करून वेळ मारून देत असल्यानं शेतकरी मात्र त्रस्त होताना दिसत आहेत. खरं तर शेतीमातीत राबणाऱ्या शेतकऱ्यांच्या भावनेचा आदर करून पीक विमा कंपनीने खरीप आणि रब्बीचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करावा या मागणीसाठी एक युवा आंदोलक अक्षय पाटील व शेतकऱ्यांनी एकत्रित येत तालुका कृषी अधिकारी कार्यालयावर धडक देऊन आणि पीक विमा कंपनीचे तालुका प्रतिनिधी वनारे यांच्याशी दीर्घकाळ चर्चा करून शेतकऱ्यांच्या भावना सांगितल्या आणि त्यानंतर लगेचच सर्व शेतकऱ्यांनी तहसील कार्यालय गाठले. तहसीलदार पवन पाटील यांच्याशी चर्चा केल्यानंतर त्यानंतर तहसीलदार पवन पाटील यांनी या आठवड्यामध्ये मी पीक विमा कंपनीच्या प्रतिनिधींची आणि तालुका कृषी अधिकारी यांची बैठक बोलावून घेतो असं सांगितलं आणि यावेळी तालुक्यातील बहुसंख्य शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.